ग्रामपंचायत आवरगाव ग्रामपंचायत कार्यालय समोर हा भरलेला ग्राम दरबार आणि या ग्राम दरबारामध्ये विशेष करून या ठिकाणी आमचे बी डी ओ लोखंडे साहेब तसेच सर्व अधिकारी कर्मचारी सर्व विभागाचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. ते गावाच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि स-, जाणून घेतलेल्या समस्या सोडवण्यासाठी, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे प्रथम तर आभार मानतो. आणि ग्रामपंचायत आवरगाव आदर्श ग्रामपंचायत आवरगावमध्ये स्मार्ट ग्राममध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आमच्या आवरगावची एक खासियत आहे की आता तुम्हाला चर्चेमध्ये सांगितलं की ग्रामस्थांचे काम आमचे ग्रामपंचायत स्तरावर पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के या ठिकाणी आम्ही पूर्ण पार पाडण्याचं काम करतो. त्याच्यातूनच काही राहिलं तर आपल्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही डायरेक्ट संपर्कही करतो. ज्याप्रमाणे आमच्या ग्रामस्थांना ऑफिसला जाण्याची गरज पडत नाही, त्याच्या मागील एक कारण आहेत. आवरगावचं काम हे खूप चांगलं आहे आणि त्याची नोंद प्रथम तर जिल्हा परिषदेने घेतलेली आहे. तर प्रत्येक सी ओ जे या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये रुजू होतात, त्यांची पहिली भेट आवरगावला असते. तसेच महाराष्ट्र सरकारची एखादी टीम बीड जिल्हा परिषदला भेटा आली तर तीही टीम या ठिकाणी आवरगावला भेट देण्यासाठी येत असते. त्याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस आता केंद्र सरकारची टीम मुंबईला आली, जलजीवन मिशन आणि पाणी पुरवठा स्वच्छता मंत्रालय चे प्रमुख सचिव ज्यावेळेस मुंबईला आले त्यावेळेस महाराष्ट्रातून पाच सरपंच सल्ला देण्यासाठी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी बोलून घेतले होते की आमच्या टीमला महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील ग्राउंड लेवलच्या काय अडचणी असतात आणि त्या कोणत्या पद्धतीने सोडवल्या जातात त्या फक्त आदर्श गावच्या सरपंचाला, अनुभवी सरपंचाला माहीत आहेत आणि त्यामुळे आम्ही आम-, तुम्हाला बोलून घेतलं. त्यासाठी महाराष्ट्रातून जे पाच सरपंच केंद्रीय आणि राज्य दोन्ही मंत्रालयाच्या मुख्य मीटिंगमध्ये ते गेले, त्यामध्ये मी एक त्या पाच सरपंचामध्ये मी होतो. मलाही त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं की याचा सांगण्याचा आमचा अर्थ हाच की आवरगावचं नाव हे महाराष्ट्राच्या मंत्रालयापर्यंत गेलंच आहे. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आमच्याकडून सल्ला घेण्यासाठी बोलवलं. आपल्या महाराष्ट्राच्या स्वच्छता अभियानचे ब्रँड अँबॅसिडर जोशी, स्वप्नील जोशी, ज्यांनी की महाभारत रामायणामध्ये कृष्णाची भूमिका केलेली आहे, रामाची भूमिका केलेली आहे, लवकुशाची भूमिका केलेली आहे, त्या ठिकाणी तेही होते. त्या ठिकाणी मला उभा केलं गेलं आणि मला म्हणले, सरपंच स्वप्नील जोशींना काय तुम्हाला मार्गदर्शन करता येईल का? अगर त्यांना ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणत्या गोष्टीवर काम करता येईल त्यासाठी आपण सल्ला काही देऊ शकता का? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या चांगल्या भूमिकेतून या ठिकाणी मागल्या दोन हजार चौदा अगोदर फक्त चार हजार रुपये स्वच्छता अनुदान होतं आणि मोदी सरकार आल्यानंतर ते अनुदान बारा हजार रुपये झालं आणि लोकांना शौचालय बांधण्याचा प्रश्न कुठेतरी ग्रामपंचायतीला सोपा गेला. आज महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के शौचालय झाले म्हणून जरी जाहीर केलं असलं तरी शौचालयाचा वापर शंभर टक्के नाहीये. तो वापर कसा वाढवता येईल यावर मुख्य तुम्ही काम करा आणि शौचालय बांधणं याच्यापेक्षा शौचालय वापरणं हे गरजेचं आहे. नुसतं शौचालय बांधलं म्हणजे गावातले प्रश्न सुटणार नाहीत, आरोग्याचे प्रश्न सुटणार नाहीत, गाव हागणदारी मुक्त होणार नाही. ते वापरण्याचे या ठिकाणी फायदे लोकांना सांगणं आणि शौचालय वापरून घेतल्यानंतर या ठिकाणी गाव स्वच्छ कसं होतं याचा या ठिकाणी जिवंत उदाहरण आमच्या आवरगावसारखे काही गाव आहेत महाराष्ट्रामध्ये, ते दाखवून देतात. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की अजून तुम्ही राज्य लेवलवर काही स्वच्छतेबद्दल तुम्ही सांगू शकता का? मी त्यांना सांगितलं, मी आठ दिवसापूर्वी पंढरपूरला गेलो होतो सर. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आराध्य देवस्थान आहे, महाराष्ट्राचं देवस्थान आहे. परंतु कुठेतरी मनाला खंत वाटते म्हणलं, त्या चंद्रभागे फिरत चंद्रभागेमध्ये फिरत असताना पूर्ण घाणीचं साम्राज्य चंद्रभागेत येऊन बसलंय. पाय इकडे बाजूला ठेवू शकत नाहीत, कचऱ्यावर पाय ठेवावा लागतो. लाखोच्या संख्येने चिंध्या पडलेल्या असतात, घाण झालेली असते, स्वच्छला लोक नदी काठाला बसतात. हा मुख्य प्रश्न सरकार अजून देवस्थानाच्या ठिकाणी सोडू शकलं नाही. तुम्ही विशेष करून कमीत कमी तीर्थक्षेत्र तरी पूर्ण शुद्ध करा. त्या ठिकाणी आपण चंद्रभागेला जातो आपले पाप धुण्यासाठी, पण अक्षरशः तिथं आंघोळ करायचं सोडून द्या, तिथं पाय बुडवायची इच्छा सध्या चंद्रभागेमध्ये होत नाही. ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. देवावरचाच विश्वास कुठेतरी कमी व्हावा अशी परिस्थिती सर या ठिकाणी आहे. म्हणून मी त्या बैठकीमध्ये बोललो आणि अगोदर तुम्ही प्रमुख या ठिकाणी पंढरपूर सारखे जे देवस्थानाच्यावर लक्ष द्या आणि त्याचा या ठिकाणी शासनाने दखल घेतली ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मागल्या महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये काम चालू केलं. जे मागल्या महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये काम सुरू झालं त्याचा सल्ला मी त्या बैठकीत दिला होता, हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. आणि मागल्या महिन्यामध्ये पंढरपूरच्या स्वच्छता अभियान सुरू झालं, त्यामध्ये प्रमुख त्या ठिकाणी पूर्ण गोष्टी तंतोतंत आज तुम्हाला जे सांगितल्यात त्याच्यापेक्षा तीव्रतेने त्या ठिकाणी मी मांडलेल्या होत्या बैठकीमध्ये. त्या ठिकाणी मुख्य सचिवांनी त्या नोंद करून घेतल्या होत्या आणि ते काम आता पंढरपूरला सुरू झालेलं आहे. असे या ठिकाणी गाव लेवलला काम करत असताना गावाची सुधारणा जरी सरपंच करू शकत असले तरी गावाच्या बाहेर जाऊनही आपण मार्गदर्शन करून दुसऱ्या गावांचा विकास कसा होईल, राज्य लेवलवर जर अशी कधी संधी मिळाली तर त्या ठिकाणी राज्याचे प्रश्न कसे मांडता येतील, राज्यामधले स्वच्छता कसा अभियान आपला वापरता येईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यानंतर केंद्र सरकारने आमच्या ग्रामपंचायतचा इकडे नोंद घेतली, ग्रामपंचायतचा त्या ठिकाणी सन्मान देण्यासाठी कालच्या सव्वीस जानेवारीला मी लहानपणीपासून असं शाळेत जायचो, तेव्हापासून सव्वीस जानेवारीचे परेड आम्ही या ठिकाणी टीव्हीवर पाहायचो. कधी कल्पना.